सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर अखेरपर्यंत महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू झाले. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब यांनी या अभियानामध्ये ग्रामीण जनचळवळ उभी राहण्यासाठी एक स्पर्धा आयोजित केल्या. तब्बल दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयेची ही स्पर्धा गावोगावी आता सुरू होणार आहे. याबद्दल त्यांची आज आपण प्रत्यक्ष संवाद साधूया. महाराष्ट्रात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान गावोगावी मोठ्या उत्साहात सुरू झालं आहे. ग्रामविकास विभागाकडून महाराष्ट्रात असं संपूर्ण ग्रामविकास सर्वांगीण विकास व्हावा असं अभियानामध्ये शंभर गुणांची स्पर्धात्मक परीक्षा सुरू असल्यासारखं सुरू झालं आहे. सतरा सप्टेंबरपासून गावोगावी ग्रामसभा घेऊन महाराष्ट्रातली संपूर्ण गावं सत्तावीस हजार आठशे शहाण्णव गावं सहभागी झाल्यात. हे अभियान यशस्वी होण्यासाठी आपल्याकडून सध्या कसे प्रयत्न सुरू आहेत?
नाही, मुळातच मुख्यमंत्री पंचायत समृद्ध पंचायत राज अभियान हे एक चळवळ आहे आणि या चळवळीच्या स्वरूपात ही स्पर्धा आपण या घेतो आहे आणि याची खूप मोठी तयारी स्पर्धा सुरू होण्यापूर्वीच ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आपण करतो आहे. आणि मुळात आपण सगळेजण पाहतो की शासनाच्या सगळ्या योजना ज्या आहेत ह्या प्रत्येक घटकासाठी, प्रत्येक माणसासाठी शासनाची कुठली ना कुठली योजना आहे. त्याची अंमलबजावणी ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीने झालेली ग्राउंडवर आपल्याला दिसत नाही. याचा मुख्य जो उद्देश आहे हे शासनाच्या ज्या ज्या योजना जनमानसासाठी आहेत, गावखेड्यासाठी आहेत, त्याची शंभर टक्के अंमलबजावणी व्हावी हा एक मुख्य उद्देश या योजनेचा आहे. त्यानंतर आपण जी भूमिका घेऊन काम करतो की आमची गावातील शाळा समृद्ध असली पाहिजे, आमची गावातील अंगणवाडी समृद्ध असली पाहिजे, आमची गावातील स्मशानभूमी समृद्ध असली पाहिजे, आमचे ग्रामपंचायत कार्यालय समृद्ध असलं पाहिजे, गावचे रस्ते समृद्ध असले पाहिजेत, कचऱ्याची मलनिसारणाची व्यवस्था मजबूत असली पाहिजे. आणि गावातल्या अनेक अँगलनं आपण या सगळ्या गोष्टी करतो आहे की आमची ग्रामपंचायत डिजिटल असली पाहिजे, त्याचं सोशल ऑडिट झालेलं असलं पाहिजे, त्याचं दप्तर ऑडिट झालेलं असलं पाहिजे. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत यातून गावाच्या समृद्धीला बळ देणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्या करत असताना शासनच विकास करतं असं नाही आहे. शासनासोबत जर जन चळवळ उभी राहिली गावातनं विकासाची, जे श्रमदानातून ते होऊ शकतं अशी चळवळ उभी राहिली तर गाव समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून आपण खूप प्लॅन करून ही योजना केली. त्या अनुषंगानं ग्रामविकास खातं असेल, अनेक सेवाभावी संस्था असतील, अनेक एन जी ओज असतील, अनेक युवा मंडळ असतील किंवा अख्खं शासन याच्यामध्ये झोकून देऊन काम करते. मला या निमित्तानं सांगायला आनंद होईल की माननीय मुख्यमंत्री महोदयांचे संकल्पना आहे की माझ्या गावखेड्याचा विकास झाला पाहिजे. एका बाजूला शहरं विकसित होत आहेत, शहरामध्ये मेट्रो येत आहेत, शहरामध्ये कोस्टल रोड होत आहेत, उद्योग व्यवसाय नवीन नवीन येत आहेत, नवीन विमानतळं होत आहेत. त्यावेळी आमचा ग्रामीण भागसुद्धा तेव्हाच वेगानं पुढे गेला पाहिजे, जर विकासाचा समतोल राखला पाहिजे, ही भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे आणि त्यालाच अनुसरून ग्रामविकास खातं ताकदीनं काम करते.
भाऊ, ग्रामपंचायतीच्या कायद्यानुसार ग्रामपंचायतीचं कामकाज व्हावं, गावोगावी विकास व्हावा, प्रशासनाच्याकडून जसं संत गाडगेबाबा अभियानानंतर हे समृद्ध पंचायत राज अभियान सुरू होते, या अभियानासाठी तुम्ही एक संकल्प केला आहे की जो संकल्प महाराष्ट्र वेगळ्या अँगलनी पाहतोय. जर मंत्री महोदय स्वतः जर साठ दिवस या अभियानामध्ये पूर्ण वेळ घरी न जाण्याचा संकल्प करतात, तर अभियानाच्या यशस्वीसाठी प्रशासन सातारा जिल्ह्यातल्या मुख्य सेवक ज्या मॅडम जिल्हा परिषदेच्या याशिनी नागराजन या मॅडमनी उद्घाटनाच्या वेळेस जिल्हास्तरीय ज्यावेळेस कार्यशाळा झाली तिथं म्हटलं गेलं की सातारा जिल्ह्यात जिल्हा हा अग्रेसर असेल, पहिला क्रमांकाचा असेल. पण तुम्ही या अभियानाकडं सातारा जिल्हा पहिला यावं म्हणून पाहताय का महाराष्ट्र या अभियानात अग्रेसर राहावा असं म्हणून पाहताय?
नाही, मुळात मी सातारचा आहे, सातारच्या भूमीबद्दल मला अभिमान आहे, परंतु हे अभियान राज्याचं आहे, राज्यातल्या गावखेड्यांचं आहे आणि या गावखेड्यामध्ये जे गाव सर्वोत्तम काम करेल ती ही स्पर्धा बक्षीस म्हणून नाही आहे की जी गावं चांगलं काम करतील त्या गावांचं कौतुक झालं पाहिजे. या अनुषंगाने आपण ही स्पर्धा आयोजित केली. स्पर्धेचा मूळ उद्देश ग्रामविकास हाच आहे, समृद्ध गाव होणं हाच आहे. त्यामुळे बक्षीस एक निमित्त असतं आणि त्यातून ही स्पर्धा उभी राहत असते. म्हणून आम्ही सगळेजण बघतोय, कारण आज राज्यातला गावागावातला माणूस आज जागा होऊन चळवळीमध्ये सहभागी झाला आहे. प्रचंड उत्सुकता आहे, चळवळ काय आहे समजून, स्पर्धा काय आहे समजून घ्यायचा प्रयत्न करतो. बैठका या निमित्तानं होताना आपण बघतोय आणि सगळं या ठिकाणी होत असताना मला आनंद याचा आहे की ज्या दिवशी शुभारंभ झाला त्या दिवशी अठ्ठावीस जवळजवळ अठ्ठावीस हजार गावामध्ये ग्रामसभा झाल्या आणि त्या ग्रामसभेला उपस्थिती लक्षणीय होती. एक तर टेंभुर्णीसारखं गाव आपण आहे, साडेतीन हजार लोकांची उपस्थिती ग्रामसभेला होती. पहिल्या दिवशी चौदा लाख रुपयाचं तिथं त्या ठिकाणी लोकवर्गणी गोळा झाली. अशी गावं सगळी आता वेगानं कामाला लागलेली आहेत आणि यातून एक गाव गावात चळवळ उभी राहिलेली आपण बघाल. आणि मला खात्री आहे की ही चळवळ शासनाची नाही, ही चळवळ जनतेची होऊन राहील आणि जनता या चळवळीमध्ये सहभागी होऊन समृद्ध महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प आणि मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे मोदींच्या नेतृत्वाखाली, तो नक्की यशस्वी होईल हे या निमित्ताने मी सांगेन.
भाऊ, तुम्ही सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहात. त्यात तुमचं आंधळी नावाचं गाव आहे की जे सध्या शाळा जिल्हा स्तरावर दुसऱ्या क्रमांकावर आहे. तुम्ही परवा एका ठिकाणी उल्लेख पण केला दादासाहेब काळे यांचा की हे अभियानामध्ये वेगळ्या पद्धतीनं ते कर वसुलीसाठी काही संकल्प केला. मग आता तुम्हाला सांग, सोलापूर जिल्ह्याला पुरस्कार घ्यायला आवडेल की सातारा जिल्ह्याला पुरस्कार घ्यायला आवडेल?
मला महाराष्ट्राचा पुरस्कार घ्यायला आवडेल.
मी आपल्याला पहिला सांगितलं की सातारा जिल्हा माझी भूमी आहे आणि या भूमीनं मला खूप काही दिलं आहे. सोलापूर आपण बघतो विठुरायाची नगरी आहे, सिद्धेश्वराची नगरी आहे. मला महाराष्ट्राविषयी प्रेम आहे, माझ्या मातीविषयी प्रेम आहे, माझ्या गावाविषयी प्रेम आहे. पाणी फाउंडेशनच्या वेळची चळवळ आपण बघितली असेल, मी माझं टाकेवाडीसारखं गाव, त्यात प्रचंड मेहनत करून आम्ही राज्यामध्ये पहिलं आणलं होतं. बिदाल आमचं गाव राज्यामध्ये दुसरं होतं. आमचं भांडवली शिंदी आमचं ही गावं आमची राज्यामध्ये पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर राहिली. त्यामुळे या भागात आम्ही प्रचंड काम पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून केलं होतं. आणि आज आंधळी असेल, पुन्हा बिदाल या स्पर्धेमध्ये आहे. आंधळीचा सरपंचाचा आपण उल्लेख केला, त्यांनी खूप चांगला करवसुलीची संकल्पना राबवली. ती आज स्पर्धा म्हणून नाही आहे, याच्या अगोदर त्यांनी करवसुलीचा लकी ड्रॉ त्यांनी काढलेला होता, प्रत्येक वर्षी ते काढतात आणि त्यातून कर संकलनाचं काम करतात. आणि आम्ही तर शासन स्तरावर काही मोठे निर्णय घ्यायच्या तयारीत आहोत. आम्ही जवळजवळ हजारो कोटी रुपयाची थकबाकी ग्रामपंचायत करायची आहे. तर आम्ही या अभियान काळात जर एक रकमी कर व जर कुणी भरला तर त्याला किती सवलत द्यायची, आता येणाऱ्या दोन तीन दिवसात आम्ही निर्णय घेतो आहे आणि तो अख्ख्या महाराष्ट्रासाठी घेतो आहे. पण यातून एक विषय आहे की ग्रामविकास करत असताना माझा मूळ विषय आहे की जोपर्यंत कुठलंही युद्ध, कुठलाही विकासाचं काम जोपर्यंत लोकचळवळ उभी राहत नाही तोपर्यंत यशस्वी होत नाही. शासन म्हणून काही कामं आपण देतो, त्या कामाबद्दल गावाचा विकासही होतो, परंतु त्यातून जी जनभावना तयार व्हायला पाहिजे ती होत नाही आहे. जनभावना कधी होते? एखाद्या कामाला जनतेचा हात लागला तर त्यात जनभावना तयार होते आणि त्या अनुषंगाने आपण याच्यामध्ये गावागावातनं श्रमदान आणि स्वतः स्वयंस्फूर्तीनं लोकांनी सहभागी व्हावं आणि या विकास कामात हात लावावा ही भावना यातली आहे.
भाऊ, thank you. खरं तर मला एक अजून एक विचारायचं होतं. महाराष्ट्रामध्ये सध्या ही काही जनचळवळ चालू केली आहे ग्रामविकासाची, ह्या चळवळीमध्ये आर आर पाटील साहेब ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री होते तेव्हा संत गाडगेबाबाचा डंका देशभर चालला आणि जगभर त्याची चर्चा झाली. याच पं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपल्यामुळं आणि आपल्या साठ दिवसाचा घरी न जाण्याचा संकल्प केल्यामुळं नक्कीच यशस्वी होईल. तरुण भारततर्फे आपणाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.